तुम्ही जरी प्रसारमाध्यमान बघितलंय का आणि न्याय काय मागायचा आहे तर ही घटना परत आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली नाही पाहिजे जे गुन्हेगार आहेत जे हे संघटित गुन्हेगारींचं आहे हे जे कुणी कट कारस्थान करणारे आहेत त्यांचा समूळ नायनाट झाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही मागणी मागतो करतोय त्या वकिलाशी तुमच्या जे प्रकरण झालं जी माझ्या भावाची हत्या झाली जे हत्या घडून आणली त्याच्यानंतर लाखो लोक तिथं माझं सांत्वन करायला माझ्या म्हणजे मला कुठेतरी दुःखात सहभागी व्हायला येत राहत होते आणि ते एक वकील आहेत वकिलांनी माझ्यासोबत चर्चा केली की आपण एक याचिका दाखल करू जेणेकरून कुठला दबाव आपल्यावर येणार नाही तर आम्ही पण त्यांच्याशी सहमत झालो पण आम्ही बोललो की थोडं थांबा पिटिशन दाखल याचिका दाखल करण्याच्या अगोदर ते माझे साडू आहेत तर त्यांना मी सांगितलं की यांना विश्वासात घ्या ह्यांना सांगा आणि दाखल करा त्यांनी तसं न करता त्यांनी डायरेक्ट दाखल केलं म्हणून आम्ही त्यांना म्हणलो की कारण त्याच्यातले मुद्दे माहित नाहीत आपल्याला आणि आपला पहिलं पण बोललो मी तुम्हाला की आपला मुद्दा काय मेन आपल्याला न्याय पाहिजे मग कुठल्या मार्गाने मिळणार आहे बाकीचे कुठाने नाही आपण उकरून मिळणार आहे का आपल्याला आपल्याला न्यायाच्या भूमिकेत जाताना जे पाहिजे न्यायासाठी ते मागणार मग मा आपण ते त्याच्यावर अभ्यास नव्हता केलेला म्हणून त्यांना न विचारता त्यांनी याचिका दाखल केली म्हणून आम्ही सरेंडर करायला सांगितली मी स्वतः आणि चार दिवसापूर्वी करायला सांगितलेली चार दिवसांत नाही मिळण्यापेक्षा हा मी सांगतो तुम्हाला जे संतोष देशमुख एक माणूस म्हणून ज्या ठिकाणी आले सगळे लोक राजकीय सामाजिक सगळ्या संघटनातले तर तिथं त्या ठिकाणी एक माणूस म्हणून संतोष